नमस्कार, मी जीतरत्न पटायत आणि प्रबुद्ध भारतच्या आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल एक अत्यंत महत्त्वाची अशी घटना घडली की Somnath Suryawanshi यांच्या न्यायालयीन कोठडीच्या संदर्भात त्यांच्या आई म्हणजे विजयाबाई सूर्यवंशी यांनी जी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आहे त्याची दुसरी सुनावणी काल पार पडली आणि या सुनावणीसाठी खुद्द युक्तिवाद केला होता ते वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी. कालच्या सुनावणीमध्ये काय झालं, त्याच्या आधीची जी पहिली सुनावणी झाली होती त्यामध्ये काय झालं याबद्दल सविस्तरपणे बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन युवा आघाडीचे राज्याचे महासचिव राजेंद्र पातोडेजी. आपण त्यांच्याशी याबद्दल सर्व सविस्तर बोलणार आहोत. दादा, तुमचं स्वागत आहे प्रबुद्ध भारतामध्ये. आपण पाहिलं की परभणीमध्ये जी संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाली आणि त्यानंतर एक आगबोंब उसळला होता, तरुणांमध्ये आक्रोश होता आणि त्यामध्ये LLBचं शिक्षण घेणारा Somnath Suryawanshi जो संविधानाच्या रक्षणार्थ रस्त्यावर उतरला, त्याचा निर्घृण खून इथल्या व्यवस्थेने केला आणि त्या संदर्भातली लढाई सुद्धा आपल्याला माहिती आहे. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पहिल्या तारखेची तुम्ही फॉलोअप घेतायत सुनावणीच्या संदर्भात, काल दुसरी सुनावणी पार पडली, काय सांगाल त्याबद्दल आणि मग पुढच्या टप्प्याकडे आपण जाऊ.
मुळात प्रकरण जे आहे ते आहे पोलिसांनी केलेला एक मर्डर आणि त्या मर्डरला पोलीस असतील किंवा इथला मुख्यमंत्री असेल, ज्या पद्धतीने सभागृहामध्ये किंवा न्यायालयापुढे किंवा यंत्रणा ज्या पद्धतीने चौकशीत हे सगळं प्रकरण हाताळते आहे, तो एक मर्डरचा गुन्हा जो आहे तो लपवण्याचा दडवण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू होता आणि त्यामुळे ज्या पद्धतीने SITची स्थापना करण्याच्या संदर्भातली मागणी असेल किंवा याचा तपास जो आहे तो बाहेरच्या यंत्रणेने करावा ही जे प्रामुख्याने मागणी होत होती ती काही पूर्ण होताना दिसत नाही. त्यामुळे न्यायालयामध्ये जाण्याचं कारणच हे आहे की जेव्हा मल्टिपल इंजुरीमुळे सोमनाथचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अहवाल जो आला होता पोस्टमॉर्टममधला, तर त्या सगळ्यांनी हे सिद्ध केलं होतं की त्याचा जो खून आहे तो पोलिसांनी केला आहे, तो पोलीस कोठडीमध्ये केलेला आहे.
पोस्टमॉर्टम.
त्यामुळे पोलीस कोठडीमध्ये झालेला जो मर्डर असतो त्याचा 196(2)(a) या सेक्शनच्या अंतर्गत त्याची चौकशी झाली पाहिजे. पोलीस चौकशी करतात 194च्या अंतर्गत. 194चं कलम जे असतं ते आत्महत्येशी संबंधित असतं की एखाद्या आत्महत्या केली असेल आणि त्याच्या संदर्भातली चौकशी जी आहे ती जी चौकशी होत असेल ती 194 मध्ये होते. दुसरं महत्वाचे दोन कलम आहेत की ज्याचा उल्लेख बाळासाहेब आंबेडकर करतायत या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये. 174च्या चौकशीच्या संदर्भामध्ये पोलिसांना जे अधिकार आहेत की ते इंट्रॉगेशन करत असतात, त्या संदर्भात ते 174च्या संदर्भात न्यायालयापुढे मांडणी करतायत आणि साहेब सांगतायत 176 नुसार हे सगळं झालं पाहिजे, स्पेशल इन्क्वायरी ऑफिसरच्या माध्यमातून ते झालं पाहिजे. कारण ही केस जी आहे ती स्पेसिफिक केस आहे की ज्यामध्ये जो मेडिकल एव्हिडन्स असतो तो एव्हिडन्स न्यायालयाच्या पुढे आलेला आहे आणि त्यामुळे सरकार ज्या पद्धतीने हे सगळं हाताळते आहे ते अत्यंत बेजबाबदारपणे आहे आणि हे पहिल्या हिअरिंगमध्ये न्यायालयाच्या पुढे आलं होतं.
आणि न्यायालयाच्या पुढे ह्या बाबी जेव्हा आल्या तेव्हा दोन प्रामुख्याने खटले जे आहेत ज्याच्या संदर्भात न्यायालय आता फार विचारपूर्वक त्यावरची कृती करते आहे. पहिलं आहे शिंदेचं प्रकरण, जे बदलापूरच्या लैंगिक छळाच्या प्रकरणामधलं आहे, की ज्यामध्ये SITची स्थापना करावी ह्याचे आदेश न्यायालयाने दिले, सरकार अजिबात करत नाही.
बदलापूर अक्षय शिंदे.
त्याचा मर्डर पोलिसांनी केलाय ह्याचे पुरावे आलेले असताना त्यात सुद्धा तशा पद्धतीची चौकशी होत नाही. उलट त्याच्या आईवडिलांना मॅनेज करण्यात आलं आणि त्या अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी आम्ही ही याचिका चालवण्यास समर्थ नाही, त्यामुळे याचिका आम्ही परत घेतोय अशा पद्धतीचं स्टेटमेंट देऊन याचिका परत घेतली. मात्र न्यायालयाने ते परत होऊ दिली. न्यायालयाने सुमोटो हे सगळं दाखल करून घेतलेलं आहे.
मोठं
आणि तो प्रकार जो आहे सोमनाथच्या प्रकरणामध्ये बाळासाहेब आंबेडकर पुढे असल्यामुळे हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट होऊ शकलं. बाळासाहेब नसते तर त्याचा PM जो आहे तो स्थानिक रुग्णालयामध्ये झाला असता आणि मग आपल्याला माहित आहे की त्याचा रिपोर्ट जो यांना पाहिजे होता सरकारला तो तसाच आला असता. त्यांनी सांगितलं की मग त्याला जुना आजार होता, श्वसनाचा आजार होता, जुन्या जखमा होत्या. आणि या दोनच्या संदर्भामध्ये जे स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी केलं ते पोलिसांना कव्हर करणार होतं. म्हणजे तिथले जे तीन अधिकारी आहेत, LCBचा अधिकारी असेल आणि दोन PI जे आहेत तिथले, या प्रामुख्याने तीन लोकांनी हे सगळं घडवलेलं आहे.
अधिकारी.
आणि हा नुसता पोलिसांनी केलेला मर्डर एवढंच नाही, तर जो काही दंगा झालेला आहे, पोलिसांनी जे सगळं केलेलं आहे त्या सगळ्याच्या मागं सरकार आहे. सरकार जेव्हा अडचणीत येते तेव्हा कुणाचा तरी बळी देण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि म्हणून ही प्रक्रिया न्यायालयात बाळासाहेब घेऊन गेले. त्यांनी कोर्ट चढवून न्यायालयाच्या पुढे या सगळ्यांची मांडणी जी आहे ती पुराव्यानिशी केल्यामुळे पहिल्या सुनावणीमध्ये ही पहिली केस आहे की जिथे सरकारचं किंवा तपास यंत्रणेचं काहीही न ऐकता न्यायालयाने निर्णय दिला आणि न्यायालयाने सांगितलं की पुढच्या सगळ्या केसेसच्या संदर्भामध्ये किंवा पुढच्या हिअरिंगच्या संदर्भामध्ये त्यांना काय अपेक्षित आहे.
हो दादा, मी या मुद्द्यालाच घेऊन पुढे जातो. इतिहासामध्ये असं पहिल्यांदा झालं की शासनाचा म्हणजे तपास अधिकारी जे आहे त्याला थेट तपास करू नको किंवा कुठलाही निर्णय घेऊ नको, त्याच्या कामावर सरकारने स्टे, न्यायालयाने स्टे दिलाय आणि एक प्रकारे ही सरकारला चपराक आहे. याआधी सुद्धाच्या हिअरिंगमध्ये न्यायालयाने सरकारला आदेश दिले होते की तुमचं म्हणणं 28 एप्रिलच्या आधी द्या आणि जे काही जो काही युक्तिवाद Prakash आंबेडकरांनी केला होता तो न्यायालयानं तो ग्राह्य धरला, तो मानला आणि मग पुढील कारवाई केली. एवढी मोठी घटना आहे की सरकारच्या तपास अधिकाऱ्यावर न्यायालय स्टे देतोय, कसं पाहता तुम्ही या घटनेकडे?
त्यामध्ये पुराव्याच अशा पद्धतीने आलेला आहे की तपास जो आहे तो तपास तुम्ही एखाद्या व्यक्तीला पोलिसांच्या कोठडीत घेतल्यानंतरच्या मर्डरचा आहे की त्यांनी केलेल्या आत्महत्येचा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे कलम जी होती ज्याचं प्रामुख्याने बाळासाहेबांनी न्यायालयापुढे जे प्रामुख्याने युक्तिवाद करताना सांगितलं की यामध्ये जे कलम पोलीस ज्या संदर्भातली चर्चा करतायत, पोलीस ज्या संदर्भातलं रेकॉर्ड सबमिट करतायत ते इथे अप्लाय म्हणजे ते लागूच होत नाही, कारण 196(2)(a) जो आहे तो कोठडीमध्ये झालेली मर्डर जी आहे त्याच्या संदर्भातला आहे.
हम्म. युक्तिवाद. हम्म. हम्म.
आणि ह्यामध्ये दुसरं महत्त्वाचं काय आहे तर DYSP आणि इतर अधिकारी ज्यांना चौकशीसाठी पाठवलेलं आहे सरकारने किंवा न्यायालयाच्या मागणीनंतर जेव्हा त्यांना चौकशीमध्ये झालेले सगळे फॅक्ट जे आहेत ते कोर्टापुढे सादर करण्याचे आदेश झाले, यांनी ज्या 28 लोकांना नोटिसेस काढल्या होत्या त्या 28 लोकांनी चौकशीमध्ये काय सांगावं, बयान काय द्यावं हे सुद्धा मेन्शन करून पाठवलेलं आहे.
हम्म. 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 हा गंभीर ऑफेन्स.
म्हणजे हा सगळ्यात सगळ्यात गंभीर प्रकार आहे की तुम्ही चौकशी करताना ती फेअर चौकशी झाली पाहिजे, की कुठल्याही दबावाखाली होऊ नये अपेक्षित असताना चौकशी अधिकारी जेव्हा लेखी स्वरूपामध्ये त्या ज्यांना पुरावे द्यायचे आहेत त्यांना असं सांगतो की तुम्हाला ह्या पद्धतीनेच ती मांडणी करायची आहे, तेव्हा हे प्रकरण किती गंभीर आहे, ह्याला किती मॅनिप्युलेट केलेलं आहे हे सगळं न्यायालयापुढे आलं.
हम्म. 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 हो. हम्म.
आणि मग कोर्टाने सांगितलं की तपास अधिकाऱ्यांनी यापुढे कुठलाही तपास करायचा नाही आणि कुठलाही रिपोर्ट सबमिट करायचा नाही, त्यावरती स्टे केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे का झालं तर हे जे एव्हिडन्सेस होते जे बाळासाहेब आंबेडकरांनी न्यायालयापुढे ठेवले की 28 लोकांची चौकशी होत असेल या प्रकरणामध्ये, ज्यांनी सोमनाथला कोठडीत घेतल्याचं पाहिलं, ज्यांना सोमनाथचं मेडिकल झालं की न झालं हे पाहिलेलं आहे, सोमनाथ बरोबर काय घडलं ह्या सगळ्यांचे साक्षीदार जे आहेत त्यांनी काय सांगावं हे जर तपास अधिकारी त्यांना लेखी स्वरूपात देत असेल तर हे प्रकरण मॅनेज करण्याच्या पद्धतीवरच सरकार असल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांनी हे पुरावे न्यायालयापुढे सबमिट केले आणि मग न्यायालयाने स्टेट ऑर्डर काढले.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म.
न्यायालय कधीच अशा पद्धतीचे ऑर्डर काढत नाही.
हम्म.
अनेक कोठडी मृत्यूची प्रकरणं जी आहे ती महाराष्ट्रामध्ये यापूर्वी सुद्धा घडलेली आहेत, परंतु हे स्पेसिफिक केस आहे की ज्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी त्या दोन कलमांमधला फरक जिथे न्यायालयापुढे तपास अधिकारी आणत होते ते तपास किती चुकीच्या पद्धतीने आहे हे सुद्धा त्यांनी आणलं आणि म्हणून तो स्टे झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
दुसरं महत्त्वाचं आहे की ह्यामध्ये SIT स्थापन होत नाही, ज्याची मागणी बाळासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे, स्पेसिफिक ती मागणी आहे.
हम्म. मागणी केली.
त्याच्यामध्ये सत्यशोधन अहवाल जो आहे तो SITचा असला पाहिजे आणि SIT सुद्धा स्थानिक पोलिसांचा समावेश नसलेला ती SITची स्थापना असावी, कारण आपण मस्साजोगच्या सरपंचाच्या खुनाच्या प्रकरणात पाहतो की तिथे जी पोलीस यंत्रणा आहे ती संपूर्णपणे स्थानिक पातळीवरची होती, जे ज्यांनी मर्डर केला त्यांना इनपुट देणे, त्यांना तपासात काय सुरू आहे ते सांगणे, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जे रात्रंदिवस त्या आरोपींबरोबर फिरणारे पोलीस होते किंवा मॅनेज झालेले पोलीस होते, जे CCTV मध्ये दिसत होते, तेच ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपी बरोबर असल्यामुळे ही जी VIP ट्रीटमेंटच्या संदर्भात, त्यांना बचाव करण्याच्या संदर्भात ते सगळं येत होतं.
हम्म. हम्म. स्थानिक. ते सगळ्या चर्चा बाहेर आल्या.
आणि हे इथे होऊ नये म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी स्पेसिफिकली न्यायालयापुढेच हे केस घेऊन जाताना त्याचा खूप व्यवस्थितपणे अभ्यास करून ती केस प्रेझेंट केलेली आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की बाळासाहेब ते रेग्युलर प्रॅक्टिस करत नाही, ते काही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दररोज नसतात, परंतु ज्यांच्या 50-50 60-60 वर्षांच्या प्रॅक्टिसेस आहेत त्यांना सुद्धा अशा पद्धतीने न्यायालयापुढे ते केस प्रेझेंट करता येत नाही की त्या कलमांमधला 174 आणि 176 मध्ये फरक काय आहे, तपास यंत्रणा काय न्यायालयाची दिशाभूल करते आहे, कोठडीचा मृत्यू प्रकरण आणि एखाद्याची आत्महत्या यामधला काय फरक आहे, हे जेव्हा स्पेसिफिकली न्यायालयापुढे मांडण्यात आलं, पुराव्यानिशी मांडण्यात आलं, तेव्हा त्यांनी सरकारची किंवा पोलिसांची बाजू न ऐकता न्यायालयाने सरळ सरळ स्टे केलाय की त्यांनी तपासात काही करायचं नाही.
फरक काय?
आता पुढे जे होणार असेल ते 8 तारखेला जो बाळासाहेब आंबेडकर पुढच्या हिअरिंगसाठी जातील त्यावेळी ते जे मागणी करतील किंवा ते जे सबमिशन करतील त्याच्या अनुषंगाने न्यायालय पुढे जाईल.
एक त्याच्यातला अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्यानंतर मॅजिस्ट्रेट जी चौकशी करतात, जो अहवाल सादर करतात तो अहवाल राज्याच्या चीफ सेक्रेटरीला द्यावा की मुख्यमंत्र्यांना द्यावा की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना द्यावा, अशी चर्चा. कारण कायद्यामध्ये ती तरतूद अर्धवट आहे, अपूर्ण आहे की पुढची स्टेप काय आणि नेमकं याच अपूर्णतेवर बाळासाहेबांनी बोट ठेवलेलं आणि त्या संदर्भात त्यांनी सरकारलाही आवाहन केलं होतं की या संदर्भातली एक नियमावली असली पाहिजे की न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर पुढे काय करावं किंवा कशा पद्धतीने तपास करावा. तर ह्या ज्या काही आपण बघतो की स्वातंत्र्याच्या नंतर 70 वर्षानंतर सुद्धा गंभीर गुन्ह्यांमध्ये म्हणजे न्यायालयीन कोठडीत मृत्यू होणं किंवा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू होणं आणि त्यानंतरचा तपास किंवा त्यानंतरची दिशा काय असली पाहिजे इन्व्हेस्टिगेशनची, त्या संदर्भातली जी अर्धवट तरतूद आहे आणि जी बाळासाहेबांनी हायलाईट करून सोमनाथ सूर्यवंशीच्या निमित्तानं या सगळ्या व्यवस्थेला एकूण प्रकारे बाळासाहेबांनी जे चॅलेंज केले आहे, म्हणजे मग ती SITची मागणी असेल जी इंडिपेंडेंटली असली पाहिजे किंवा मग CIDचं आपण जे मगाशी उदाहरण घेतलं की CIDला सुद्धा मी क्वेश्चनरी करतो आणि त्यांनाही जाब विचारतो किंवा कायद्यातल्या अर्धवट तरतुदी, तर कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे पाहता?
मुळात एखाद्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर त्यांनी काय स्टेप फॉलो करायचे ह्याचं DK Basu guideline जे आहे ते सुप्रीम कोर्टाने अटक करण्याच्या संदर्भामधले SOP काय असल्या पाहिजे ते सगळे दिलेले आहेत.
दिलं.
त्यामुळे कोणालाही अटक करताना पोलिसांनी काय पथ्य पाळले पाहिजे हे त्यामध्ये आहे. दुसरं आहे की तुम्ही न्यायालयीन कोठडीमध्ये अनेक मृत्यू महाराष्ट्रात झाले आणि त्या केसेस सुद्धा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्या. त्यावेळी बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या सगळ्या केसच्या संदर्भामधले जे लोपहोल्स होते त्याचा अभ्यास केला.
पोलीस काय स्टँड घेतात, पोलीस कशा पद्धतीने ह्या सगळ्या केसेस पुढे घेऊन जात असतात, हे त्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की ह्या केसमध्ये सुद्धा जेव्हा मुख्यमंत्री जाहीरपणे सभागृहाच्या पुढे खोटं बोलतात, महाराष्ट्राच्या पुढे खोटं बोलतात आणि जे विशेष महानिरीक्षक होते तिथे, त्या विशेष महानिरीक्षकांचं धनाजी उमप जे आहेत, शहाजी उमप, त्यांचं सुद्धा स्टेटमेंट अशाच पद्धतीचं होतं.
दिशा बोलतो. हो. उमप, शहाजी उमप.
म्हणजे जेव्हा सरकारमधले प्रमुख लोक खोटं बोलायला सुरुवात करतात तेव्हा त्यांच्या पाठीशी असलेला पोलीस विभाग हा त्याच पद्धतीने तपास पुढे घेऊन जात असतो आणि त्या सगळ्यांचा अनुभव पाठीशी असल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांनी स्पेसिफिकली या पोलीस कोठडीमध्ये कुठल्या पद्धतीने SOPचं पालन झालेलं नाही. मुळात प्रश्न असा असतो की तुम्ही रिपोर्ट कुणालाही सबमिट करा, तो केंद्र सरकारला करा, तो राज्य सरकारला करा, तुम्ही न्यायालयाला करा, परंतु पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याचं कारण काय आहे, तो कशामुळे झाला आणि त्याला कोण कोण जबाबदार आहे हे येणं गरजेचं आहे. इथे पोलीस ती अशा पद्धतीने पोलीस कोठडीमध्ये एखाद्याचा मृत्यू झालेला मर्डर आहे हे मान्य करायला तयार नाही. ते 194 मध्ये चौकशी करतायत, ते आत्महत्येच्या दिशेने चौकशी करतायत.
घेऊन चालतो.
मग जर तुम्ही ठरवलं असेल की तुम्हाला चौकशीमध्ये हाच निर्णय पाहिजे आहे, तो याच पद्धतीने तुम्ही तो निकाल आणणार असाल आणि त्यासाठी तुम्ही जे विटनेस आहेत त्यांना मॅनेज करायचा प्रयत्न करण्यासाठी त्यांना स्टेटमेंट सुद्धा त्यांची अशा पद्धतीने घेणार असाल, ते सगळं पाहूनच बाळासाहेब आंबेडकरांनी ठरवलेलं आहे की ते स्वतः या प्रकरणामध्ये लीड करतायत, स्वतः युक्तिवाद करतायत, स्वतः न्यायालयाशी या संदर्भातले जे पुरावे आहेत ते सादर करून न्यायालयाला बाध्य करतायत की त्यांनी अशा पद्धतीने जे काही अनियमितता आहेत या केसमधल्या त्यावरती निकाल दिला पाहिजे.
मॅनेज करणार.
असं सहसा कुठल्याही केसमध्ये होत नाही की एवढ्या लवकर न्यायालय कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचेल.
केसमध्ये होत नाही. ही चळवळीसाठी एक मोठी गोष्ट आहे. आपण अनेक केसेसचे संदर्भ देत असतो, बोलत असतो, परंतु साधारण मला वाटतं ही दुसरीच तारीख होती कालची आणि दुसऱ्या तारखेमध्ये लगोपाठ दोन झटके कोर्टाने सरकारला दिले. एकतर सरकारी वकिलाला त्यांचं म्हणणं मांडायला लावलं, तपास अधिकारी SITच्या वर स्टे आणून पुढच्या कारवाईसाठी दिलं. तर या पलीकडे जाऊन मला प्रश्न विचारायचा की काल सोमनाथ सूर्यवंशीच्या ज्या आई आहेत, विजयाताई सूर्यवंशी, यांची प्रतिक्रिया फार बोलकी आहे. ते म्हटले की सरकारकडनं आम्हाला अपेक्षा नाही न्यायाची, आम्हाला अपेक्षा आहे न्यायालयाकडून आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी बाळासाहेब आमच्यासाठी लढतायत, आम्ही फक्त बाळासाहेबांवर आमचा विश्वास आहे. खरं म्हणजे सोमनाथच्या हत्येनंतर फार मोठ्या प्रमाणात देशपातळीवर राजकारण झालं, अनेक राजकीय पक्षांचे नेते येऊन गेले, सहानुभूती दाखवली, मीडियाला बाईट दिली आणि ते निघून गेले. परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात लढाईची वेळ आली, ती न्यायालयीन लढाई असेल किंवा रस्त्यावरची लढाई असेल, त्यावेळेस स्वतःला दलितांचे मसिहा किंवा आम्ही तुमच्यासाठी धावून आलो आहोत अशा पद्धतीने प्रेझेंट करणारे या सर्व प्रोसेसमध्ये गायब होते. म्हणजे अनेकांनी सोमनाथ हा दलित होता असं राहुल गांधी येऊन स्वतः म्हणून गेले, परंतु सोमनाथ हा दलित नव्हता, तर तो एक भटक्या विमुक्त समाजातील एक वडार समाजाचा तरुण कार्यकर्ता होता. तर ही जी काही मानसिकता आहे की दलितांपुरतं लिमिटेड करून त्यांना पुन्हा साईडलाईन करणं, आयसोलेट करणं आणि मग आम्ही फक्त मसीहा आहोत अशा पद्धतीने प्रेझेंट करून लोकांची सहानुभूती मिळवणं. तर या सगळ्या राजकारणाकडे तुम्ही एक राजकीय पदाधिकारी म्हणून कसं पाहता?
मुळात एखाद्याचा जीव जाणे हा काही राजकारणाचा भाग असू शकत नाही, मग तो कोण आहे हा नंतरचा मुद्दा असतो. दुसरं महत्वाचं आहे की ज्यांनी ज्यांनी तो शोध लावला की सोमनाथ दलित आहे, मग निळे कपडे घालून जाऊन त्याच्या कुटुंबाला भेटणे, स्टेटमेंट करताना तो दलित असण्याचा जाणीवपूर्वक उल्लेख करणे, हे जे काही राहुल गांधींनी केलं ते शुद्ध नालायकपणा आहे.
हो, भेटले. हम्म.
काँग्रेसकडे वकिलांची एक मोठी टीम आहे, काँग्रेसकडे प्रचंड पैसे आहेत आणि त्यांनी कुठेही या दिशेने हे प्रकरण न्यायालयापुढे जाऊन त्याला न्याय मिळाला पाहिजे असं काही केलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्या अवतीभोवती नाचणारे जे बौद्ध लीडर होते, जे प्रामुख्याने काँग्रेसचे होते, तर ते सगळे राहुल गांधीच्या पाठोपाठ फिरताना महाराष्ट्रात दलित अत्याचारासाठी आम्ही किती कार्यरत आहोत, किती तत्पर आहोत असा एक खोटा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते.
हम्म. हम्म.
परंतु आपण जर पाहिलं असेल तर बाळासाहेब आंबेडकर एकमेव नेते आहेत की ज्यांनी अशा पद्धतीने न्यायालयापुढे ही केस प्रेझेंट केलेली आहे.
हम्म. हम्म.
मग सगळ्याच राजकीय पक्षाच्या बहुतेक नेत्यांमध्ये जे LLB असलेले किंवा त्या पुढच्या डिग्री असलेली लिडरशिप आहे त्यांच्याकडे त्या टीम्स आहेत. परंतु कुठेही मध्ये मुस्लिमांच्या संदर्भात होत असेल, OBCच्या संदर्भात होत असेल किंवा इतर कुणाच्याही संदर्भात गप्पा खूप होतात, स्टेटमेंट खूप केली जातात, ते भडकाऊ असतात, ते लोकांना पेटवणारी असतात.
हम्म. हम्म.
मात्र न्यायालयामध्ये अशा पद्धतीने जाऊन त्याला व्यवस्थित पद्धतीने न्यायालयाच्या पुढे निदर्शनास आणून देऊन त्यावरती निकाल घेऊन येणे ही जी न्याय मिळवून देण्याची पद्धत आता देशात शिल्लक उरलेली आहे ते बाळासाहेब आंबेडकरांनीच आता सिद्ध करून दाखवलेलं आहे की जर सरकार न्याय देत नसेल, यंत्रणा तुम्हाला न्याय देत नसेल, तर तुमच्या पुढचा जो शिल्लक पर्याय असतो तो केवळ न्यायालय आहे, ज्याचा उल्लेख विजयाबाईंनी केलेला आहे की त्यांना न्यायालयाकडनं अपेक्षा काय, तर बाळासाहेब आंबेडकर आहेत म्हणून न्यायालयावर थेट विश्वास नाही, कारण यंत्रणा सगळ्या मॅनेज झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा विश्वास बाळासाहेबांवर आहे.
हम्म. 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 मॅनेज आहे.
आणि बाळासाहेबांवर काय आहे तर फर्स्ट डे पासून बाळासाहेबांनी ज्या ज्या भूमिका घेतलेल्या आहेत, बाळासाहेब ज्या पद्धतीने ही केस पुढे घेऊन जात आहेत, तर कुठे आक्रस्ताळेपणा नाही, कुठेही भडकाऊ पद्धतीचं भाषण नाही किंवा त्यांची जी भाषा आहे ती भाषा अत्यंत संयमाची आहे, मात्र ते कायद्याच्या बाहेर जाऊन काही बोलत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून न्यायालयाला सुद्धा ते आंबेडकर आहेत म्हणून तो निकाल न्यायालयाने दिलेला नाही, तर त्यांनी जे फॅक्ट मांडणी केलेली आहे, ज्या पद्धतीने ते न्यायालयापुढे आलेले आहेत, त्यामुळे हा आशावाद जो आहे तो अद्यापही शिल्लक राहिलेला आहे सोमनाथच्या आईच्या पुढे की बाळासाहेब आंबेडकर न्याय मिळवून देतील.
हम्म. हम्म.
ते न्यायालयातला नंतर म्हणजे न्यायालयाच्या संदर्भात नंतर बोलतात, पहिलं वाक्य असते बाळासाहेबांच्या संदर्भात.
नंतर बोला. बाळासाहेब. बरोबर.
आणि हा जो मापदंड सेट केलेला बाळासाहेबांनी तो अत्यंत महत्वाचा आहे की राजकीय पक्ष म्हणून तुम्ही दिखाऊ आंदोलन करणार आहात की हा प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी लागला पाहिजे म्हणून तो व्यवस्थित प्रेझेंट करून न्याय मिळवून देणार आहे.
हम्म.
हे सगळ्यात मोठा जो फरक आहे तो आताच्या 2025च्या राजकारणामध्ये बाळासाहेबांनी तिथल्या महाराष्ट्राच्या जनतेपुढे ठेवलेला आहे.
हम्म.
मला असं वाटते की लोकांनी सुद्धा त्याला खूप व्यवस्थितपणे रीड केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे आणि आपल्या आपल्या समूहात जाऊन ते सगळं सांगण्याची गरज आहे अधिकपणे की जेव्हा मुस्लिमांचं मॉब लिंचिंग होते तेव्हा नेते रस्त्यावर उतरण्याच्या पलीकडे किंवा सरकारच्या विरोधात निदर्शनं करण्याच्या पलीकडे न्यायालयीन प्रक्रियेत जात नाही, त्यामुळे मग त्या व्यक्तींना न्याय मिळत नाही.
हम्म. हम्म. पलीकडे. हम्म. हम्म.
मग ते दलित अत्याचारांमध्ये तसंच आहे की तिथे काळे गॉगल लावून भडकाऊ भाषणं करणारी जी नवी जमात आता आलेली आहे ती त्या त्या सगळ्यांना आता जर उत्तर द्यायचं असेल तर लोकांना हे प्रामुख्याने समजून घेण्याची गरज आहे की तुम्हाला देशाच्या संविधानाने दिलेले अधिकार हे व्यवस्थित वापरण्याची गरज आहे.
हो, हो.
ते आता खूप जास्त आहे कारण संपूर्ण यंत्रणा जी ती मॅनेज आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये बाळासाहेबांनी आता जे केलेलं आहे ते या महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणार आहे की संविधानिक व्यवस्था किती मजबूत आहे आणि त्याचा वापर कसा केला जाऊ शकतो.
हम्म. धन्यवाद दादा, तुम्ही अत्यंत सविस्तर पद्धतीनं न्यायालयीन कामकाज आणि एकूणच त्या संदर्भातलं होणारं राजकारण याविषयी महत्त्वाचे विचार मांडलेले आहेत. येणाऱ्या 8 मे रोजी या संदर्भातील, या केस संदर्भातील सुनावणी पार पडणार आहे आणि त्यामध्ये काय पद्धतीने युक्तिवाद होतो, कशा नवीन घडामोडी समोर येतात आणि सरकार यामध्ये काय भूमिका मांडतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये दादा तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघत रहा Prabuddha Bharat. धन्यवाद. जय Bhim.